नमस्कार. निपुण भारत अंतर्गत एफ एल एन अंतर्गत माता पालक सभा आपण पाहतो. आतापर्यंत आपण सहा सभांचे इतिवृत्त कसे लिहायचे ते पाहिले आहे. आज आपण मार्च महिन्यातील निपुण भारत अंतर्गत इयत्ता ते पहिली ते तिसरी मध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माता पालकांची सहविचार सभा याचे इतिवृत्त थोडक्यात पाहणार आहोत. मार्चमध्ये आपण आठवडा क्रमांक पंचवीस ते आठवडा क्रमांक अठ्ठावीस या आयडिया व्हिडिओवर आधारित चर्चा करणार आहोत. प्रथमतः सर्व उपस्थित माता पालकांचे स्वागत करण्यात आले. आठवडा क्रमांक पंचवीस यामध्ये अनुभव चर्चा करून पाहूया. करून पाहूयामध्ये माता पालकांचा रस्ता पार करण्याचा खेळ घेण्यात आलेला आहे. काही नवीन शिकूया यामध्ये शिल्लक राहिलेल्या चपातीपासून लाडू कसे बनवायचे याचा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. आठवडा क्रमांक सव्वीस काही करून पाहूया. यामध्ये माता पालकांचा ध्येय साध्य करणे हा खेळ घेण्यात आलेला आहे. काही नवीन शिकूया यामध्ये कागदापासून कबूतर कसे बनवायचे याचा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे आठवडा क्रमांक सत्तावीस यामध्ये माता पालकांचा बांगडीमध्ये धान्य टाकणे हा खेळ घेण्यात आलेला आहे. काही नवीन शिकूया यामध्ये हिमोग्लोबिन म्हणजे काय याबद्दल मातांना माहिती दिलेली आहे. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. यामध्ये वजाबाकीच्या वर्कशीट आहेत. आठवडा क्रमांक अठ्ठावीस काही करून पाहूया. यामध्ये माता पालकांचा ग्लास गोळा करणे हा खेळ घेण्यात आलेला आहे. काही नवीन शिकूयामध्ये कागदापासून मासे कसे बनवायचे याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले.
अशा प्रकारे आपण आठवडा क्रमांक पंचवीस ते आठवडा क्रमांक अठ्ठावीस या आयडिया व्हिडिओवर आधारित चर्चा करून त्याचे इतिवृत्त कसे लिहायचे ते आपण पाहिलेले आहे. ओके, धन्यवाद.